Awaj Jantecha लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी.
प्रवरा संगम येथे विवाह समारंभ उरकून घराकडे परत येत असलेल्या बोलेरो जीपला दुचाकीस्वार आडवा आल्याने त्याला वाचवण्याच्या प्रयत्नात चालकाचे बोलेरोवरील नियंत्रण सुटले आणि दुचाकीला चिरडून बोलेरो लिंबाच्या झाडाला आदळून झालेल्या अपघातात दुचाकीस्वारासह बोलेरोमधील दोन महिला ठार झाल्या, तर दोघांची प्रकृती गंभीर असल्याने अहिल्यानगर येथे पुढील उपचारासाठी पाठवण्यात आलेलं आहे. आणि ही घटना आज सायंकाळी साडेचार वाजण्याच्या सुमारास श्रीरामपूर नेवासा रोडवर टाकळीभान शिवारात घडलेली आहे. या भीषण अपघातात दुचाकीवरील दिगंबर पांडुरंग शिंदे वय वर्ष पासष्ट राहणार गुजरवाडी व बेलोरमधील सातारा येथून विवाहासाठी आलेले जाधवराव कुटुंबातील दोन नातेवाईक महिलांचा उपचार सुरू असताना मृत्यू झाला आहे. इतर जखमींपैकी दोघांना उपचारासाठी अहिल्यानगर येथे हलवण्यात आलेलं असून इतर जखमींवर साखर कामगार रुग्णालयात उपचार सुरू आहेत.
नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.